श्रावण महिना सुरू झाला आहे. हा महिना भगवान शंकराला समर्पित असून या काळात भाविक भगवान शिवाची मनोभावे पूजा करतात. हा महिना व्रतवैकल्यासाठी एक महत्त्वाचा महिना मानला जातो. अशातच आता एक नवीन व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय, ज्यात एक महिला शिवलिंगाची पूजा करताना दिसत आहे. काय घडलं व्हिडिओ? महादेवाला प्रसन्न करण्यासाठी नाही तर रीलवर व्ह्यूज मिळवण्याच्या नादात महिलेनं खोट्या भक्तिभावाचा संपूर्ण थाट मांडलेला असतो, ज्याचं फळ तिला तिथल्या तिथं मिळतं आणि जन्माची अद्दल घडते. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, नदीकिनारी एक शिवलिंग ठेवल्याचं दिसून येतं. महिला जिनं भगव्या रंगाची साडी घातली असते तिनं आपलं संपूर्ण केस खुले करून ती शिवलिंगाच्या जवळ जाऊन पाहते, पण शिवलिंगाचा स्पर्श करण्याआधीच तिचा तोल ढासळतो आणि ती घरंगळत नदीत पडते. रील्ससाठी देवाच्या पूजेचं सोंग घेतलेल्या महिलेसोबत घडलेली ही घटना सर्वांच्या चेहऱ्यावर हसू आणते. तिला जणू देवानंच हा आशीर्वाद दिला आहे, अशी प्रतिक्रिया आता लोक व्हिडिओवर व्यक्त करत आहेत. देवावर श्रद्धा ही मनोभावानं करावी. दिखाव्यासाठी केलेली पूजा कधीही आपल्याला फलत नाही. रील्ससाठी लोकांनी सर्वच गोष्टींचा मजा बनवायला सुरुवात केली आहे. कुठे कधी काय करायचं याचं लोकांना भान राहिलं नाही. महिलेसोबतची ही घटना आता सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली असून लोकांनी याची जोरदार मजा लुटली आहे. घटनेचा Viral Video @Kumbhakaran नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये महादेवानं भक्तीचं फळ लगेच दिलं असं लिहिलंय. तर अनेक युजर्सनं व्हिडिओवर कमेंट्स करत आपल्या प्रतिक्रियाही व्यक्त केल्या. एका युजरनं लिहिलंय, महादेवानं म्हटलंय की जा पहिले आंघोळ करून ये. तर दुसऱ्या युजरनं लिहिलंय, रील भक्तांना असेच फळ देत रहा महादेवजी.